नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता सहावी मराठी मीडियमच्या मुलांसाठी संकलित मूल्यमापन सत्र एक चा पेपर कोणत्या पद्धतीचा असू शकतो हे आपण या ठिकाणी बघणार आहे. म्हणजे थोडक्यात आपण सराव प्रश्नपत्रिका सोडवणार आहे, त्या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आता या ठिकाणी बघा, लेखी चाचणीमध्ये पहिला दुसरा प्रश्न असणार आहे तुमचा, तो काय असणार आहे, तोंडी परीक्षा असणार आहे. ठीक आहे. आता तिसरा जो प्रश्न असणार आहे तिथून पुढचे प्रश्न लेखी चाचणीसाठी तुम्हाला विचारले जाणार आहेत. आता पहिला म्हणजेच प्रश्न तिसरा काय दिलेला आहे बघा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे. अ प्रश्न आहे, एकोणीस ही संख्या रोमन संख्या चिन्हात दर्शविणाऱ्या योग्य पर्यायाचा क्रमांक चौकटीत लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे. आता एकोणीस कशा लिहितात तर एक्स I x मध्ये लिहितात, म्हणजे पर्याय क्रमांक चार या ठिकाणी लिहिलेला आहे. ठीक आहे. ब प्रश्न काय सांगितलेला आहे, नोटाची एकूण किंमत किती ते चौकटीत लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे. आता इथं बघा पाचशेच्या किती नोट आहेत, एक दोन तीन आहेत, बरोबर आहे. म्हणून पाचशे गुणिले तीन किती झाले, पंधराशे झाले. दोनशेच्या नोटा किती आहेत बघा इथं, एक दोन तीन आणि चार आहेत, त्यामुळे इथं काय केले दोनशे गुणिले चार म्हणजे चार दोन्ही आठ आणि पुढच्या दोन शून्य या ठिकाणी लिहिलेले आहेत आपण. त्याचनंतर बघा पन्नास पन्नासच्या दोन नोट आहेत म्हणून पन्नास गुणिले दोन म्हणजे शंभर झाल्या आणि दहाची एकच नोट आहे म्हणून दहा झाले आणि इथं पाचची नोट आहे म्हणून इथं आले पाच आणि या सगळ्यांची बेरीज केली तर दोन हजार चारशे पंधरा रुपये आहेत, म्हणून या कंसामध्ये आपण दोन हजार चारशे पंधरा रुपये असं लिहिलेलं आहे. ठीक आहे. आता प्रश्न क्रमांक क काय सांगितलेलं आहे बघा, तर पस्तीस लाख सत्याहत्तर हजार सहाशे सत्तावन्न अधोरेखित अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे. आता अंकातील स्थानिक फरक म्हणजे बघा अंक आहे कुठला सात, त्याला अधोरेखित केलेला आहे म्हणजे त्याची स्थानिक किंमत ही किती आली, सत्तर हजार आली. पाचला अधोरेखित केलेली आहे त्यामुळे पाचला किती आले, पन्नास आले. मग या दोघांची वजाबाकी केली म्हणजेच एकोणसत्तर हजार नऊशे पन्नास या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. ठीक आहे. ड प्रश्न काय दिले बघा इथं, चौकटीत काही चिन्ह दिलेले आहेत आणि या चिन्हापैकी योग्य चिन्हांचा वापर करा असं आपल्याला सांगितलेलं आहे. इकडची जर संख्या बघितली तर सहा लाख चोपन्न हजार पाचशे एकोणनव्वद आहे आणि इथली संख्या बघितली तर सहा लाख चोपन्न हजार आठशे एकोणसाठ आहे. ठीक आहे. इथं आठशे इथं पाचशे म्हणजेच या बाजूची संख्या ही काय असणार आहे, मोठी असणार आहे. ओके. आता बघा ई प्रश्न दिलेला आहे आपल्याला, काय सांगितलेलं आहे, वर्गातील अठ्ठावीस मुलांसाठी टॅब खरेदी करायचे आहेत. एका टॅबची किंमत सात हजार दोनशे नव्याण्णव असल्यास टॅब खरेदी करण्यासाठी एकूण किती खर्च येईल असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे. आता इथं अठ्ठावीस मुलं आहेत, टॅब एका टॅबची किंमत आपल्याला दिलेली आहे आणि अठ्ठावीस मुलांना टॅब खरेदी करायचा झाला तर एकूण किंमत किती लागेल असं विचारलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय करायचं असतं, गुणाकार करायचं असतं. म्हणून आपण काय केलं, एका टॅबची किंमत किती होती सात हजार दोनशे नव्याण्णव ला, मुलं किती होती अठ्ठावीस होती, त्यांनी गुणलं तर उत्तर मिळालेलं आहे आपल्याला दोन लाख चार हजार तीनशे बहात्तर एवढा खर्च आपल्याला येणार आहे. ठीक आहे, आता फ प्रश्न, भागाकार करा. ठीक आहे, काय आहे बघा या ठिकाणी, तर सात हजार आठशे एकोणसाठ भागिले तेरा आहे. ठीक आहे, तेरानी भाग घालवला, तेर संग अठ्ठ्याहत्तर झिरो आले, वरचे पाच खाली घेतले, तेरा शून्य शून्य घेतलं कारण पाचला भाग जात नाही, पाच खाली घेतले, वरचे नऊ परत खाली घेतले, तेरा आणि चौक किती होतात बावन्न, बाकी किती राहिली सात राहिली आणि उत्तर किती आलेलं आहे आपलं सहाशे चार या ठिकाणी आलेलं आहे. या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, थोडेसे अंक बदलूनही विचारले जातील. प्रश्न चौथा काय सांगितलेलं आहे बघा, कोणाच्या प्रकारानुसार खाली दिलेल्या मापांचे योग्य प्रकारात वर्गीकरण करा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता सरळ कोन कितीचा असतो तर एकशे ऐंशी अंश मापाचा असतो. पूर्ण कोन किती मापाचा असतो तीनशे साठ अंशाचा असतो. प्रविशाल मध्ये कुठला कोन येईल बघा यात, तर दोनशे एक्क्याऐंशी हा येईल आणि विशाल कोन म्हणजे नव्वद पेक्षा मोठा असतो, त्यामुळे इथं किती आले शंभर अंश आले. प्रविशाल म्हणजे काय असतो एकशे ऐंशी पेक्षा मोठा असतो. त्याच पद्धतीनं प्रश्न क्रमांक पाच दिलेला आहे. काय सांगितलेलं आहे बघा या ठिकाणी, तर खाली दिलेले उदाहरणे सोडवा असं आपल्याला सांगितलेलं आहे. पूर्णांक संख्या समूहात समाविष्ट होणाऱ्या अचूक पर्यायासमोर अशी खूण करा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, पूर्णांक संख्या त्या समूहामध्ये कुठल्या कुठल्या संख्या येतात, पूर्णांकमध्ये धनसंख्या असू शकतात, शून्य असू शकतं, ऋण संख्या असतात, म्हणजे तिसरा पर्याय या ठिकाणी काय आहे बरोबर आहे. ओके, आता जाऊया पुढच्या. आता पुढचा ब प्रश्न आहे पाचव्यातला, सोडवा. काय सांगितलेलं आहे बघा, अधिक आठ अधिक अधिक तीन दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे चिन्हांचे नियम आपल्याला आलेले आहेत आणि हे जर तुम्हाला जमत नसतील तर त्याचेही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. म्हणजे इथं बघा आठ आले, अधिक हे तीन आले, आठ आणि तीन किती झाले इथं अकरा आलेले. ठीक आहे, वजा आठ अधिक वजा वजा तीन झाले, दोघांची चिन्ह वजा असतील तर आपण बेरीज करतो आणि चिन्ह काय देतो वजाच देतो, त्यामुळे आठातनं आठ आणि तीन किती झाले अकरा झाले, वजा चिन्ह येणार आहे उत्तराला. आता पुढचा प्रश्न, प्रश्न सहावा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा असं सांगितलेलं आहे. अकरा किलोग्रॅम तांदूळ चार मुलांना सारखे वाटल्यास प्रत्येकाला किती किलोग्रॅम तांदूळ मिळतील, योग्य पर्यायासमोर अशी खूण करा असं आपल्याला सांगितलेलं आहे. आता बघा अकरा किलो तांदूळ आहे, चार मुलांच्यात वाटलेला आहे, बरोबर आहे. आता समान भाग वाटायचा असेल तर आपण काय करणार आहे, चारनी अकराला भागलं तर चार दोन्ही किती झाले आपले तर आठ आले, बरोबर आहे.
आठ आणि तीन किती अकरा, म्हणजे तीन ही काय राहिलेली आहे आपली बाकी राहिलेली आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी काय आहे बरोबर पर्याय आहे. ब प्रश्न सोडवा. दोन पूर्णांक एक छेद तीन अधिक तीन पूर्णांक एक छेद दोन असं गणित दिलेलं आहे, म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. त्याचं आपण काय केलं अपूर्णांकात रूपांतर केलं. म्हणजे काय केलं बघा, तीन दोन्ही सहा आणि एक सात, सात छेद तीन अधिक तीन दोन्ही सहा आणि एक सात, सात छेद दोन आले. ठीक आहे, दोघांचे छेद समान आहेत का नाही, म्हणून छेद समान करून घेतले. त्यासाठी या दोन्ही या दोघांना गुणले, या तीननी या दोघांना गुणले, म्हणजेच काय झाले बघा इथं सात गुणिले दोन, तीन गुणिले दोन, इकडं काय येणार सात छेद दोन तसंच लिहिलं, या तीननी इकडं गुणलं, गुणाकार केला सात दोन्ही चौदा, तीन दोन्ही सहा, सात त्रिक एकवीस, तीन दोन्ही सहा केला, बरोबर आहे. दोघांचा छेद समान आहे म्हणून सहा तसेच लिहिले आणि या दोघांची बेरीज किती आलेली आहे पस्तीस, म्हणजे पस्तीस छेद सहा हे काय असणार आहे आपलं उत्तर असणार आहे. आणि जर हे आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करायचं असेल तर आपण काय करणार, सहा तसेच ठेवणार. सहाच्या पाड्यात पस्तीस आहे का नाही, साई पंचे किती होतात तीस, साई साई छत्तीस, साई पंचे तीस म्हणून इथं पाच आले आणि इथं सुद्धा किती येणार आहे पाच, कारण साई पंचे तीस अधिक पाच पस्तीस होतात, म्हणून पाच पूर्णांक पाच छेद सहा हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने हे वजाबाकीचं गणित आहे ते सुद्धा सोडवलेलं आहे. याचं जर पूर्णांकयुक्त अपूर्णांकात केलं तर इथं पण काय असणार आहे, हे पंधरा छेदात तसेच येणार आहे. पंधरा चोक किती होणार आहे तर साठ होतं आणि राहिलेले वरचे किती आहेत तर चार, म्हणजे चार पूर्णांक चार छेद पंधरा हे उत्तर असणार आहे. ओके, आता प्रश्न सातवा. आता इथं बघा दोन संख्यांचा गुणाकार एक येतो तेव्हा त्या संख्या परस्परांच्या डॅश असतात, योग्य पर्यायाला अशी खूण करा. आता गुणाकार व्यस्त असतात म्हणजेच काय असणार आहे बघा, जर समजा आपण तीन ही संख्या घेतली आणि त्याचा गुणाकार व्यस्त काय असणार आहे एक छेद तीन, तीनला तीन गेले म्हणजे राहिले किती आपले एक राहिले, बरोबर आहे. म्हणजे त्या संख्या काय असणार आहे त्या ठिकाणी गुणाकार व्यस्त असणार आहे. ब प्रश्न आहे आपला चार छेद पाच गुणिले तीन छेद पाच दिलेले आहे. ठीक आहे, आता इथं दोघांच्यात गुणाकार असतो त्यावेळेला अंशांशाचा गुणाकार आणि छेदाछेदाचा गुणाकार असतो, म्हणून चार गुणिले तीन आणि छेदामध्ये पाच गुणिले पाच या ठिकाणी आपण केलेलं आहे. चारी त्रिकम किती झाले बारा आणि पाचा पाचा पंचवीस, म्हणून बारा छेद पंचवीस हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने बघा चार छेद पाच भागिले सात छेद तीन आहे, त्यांचा काय केला आपण गुणाकार व्यस्त केला म्हणून इथं गुणाकाराचं चिन्ह दिलं, अंशाची संख्या छेदाला आणि छेदाची संख्या काय गेली अंशाला गेली, म्हणून तीन छेद सात आले. अंशांशाचा गुणाकार म्हणून चार त्रिकम बारा आले आणि साता पाचा किती आलेले आहेत या ठिकाणी पस्तीस उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आठवा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा, एकूण चार गुण आहेत. ठीक आहे, पाच लिटर धारकता असलेल्या तेलाने पूर्ण भरलेल्या पिंपातून तीनशे मिलीलिटर धारकता असलेल्या जास्तीत जास्त किती बाटल्या भरतील व किती मिलीलिटर तेल शिल्लक राहील असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता पाच लिटर म्हणजेच किती झाले मिलीलिटर मध्ये केलं तर पाच हजार मिलीलिटर झाले, बरोबर आहे.
आता किती बाटल्या भरतील असं विचारलं तर आपल्याला काय करावं लागेल, ह्या पाच हजारला ह्या तीनशेनी भाग घालावा लागेल. भाग घालवला तर उत्तर किती आले आपले, सोळा आले आणि बाकी किती आली तर दोनशे आली. म्हणजे आपल्या काय होतील, सोळा बाटल्या भरतील आणि शिल्लक जे राहिलेलं आहे ते किती असणार आहे तेल, दोनशे मिलीलिटर इतकं तेल शिल्लक आहे. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न काय सांगितलेलं आहे बघा यात इथं, तर एक पॉईंट सात गुणिले शून्य पॉईंट सात, दोघांचा गुणाकार जसा नॉर्मल गुणाकार करतो तसा गुणाकार करायचा आहे. फक्त पॉईंट देताना काय करायचंय बघा, इथं पाठीमागून एक, इथं पाठीमागून एक, एक दोन, म्हणून एक दोन नंतर दशांश चिन्ह द्यायचंय. म्हणजे उत्तर काय आलं, एक दशांश चिन्ह एक नऊ हे उत्तर आलेलं आहे. एक दशांश शून्य एक पाच भागिले शून्य पॉईंट पाच आहे, बरोबर आहे. शून्य पॉईंट पाच नी याला भाग घालवला तर आपल्याला दोन पॉईंट तीन हे उत्तर मिळतं. आणि सोप्या पद्धतीनं कसा भाग घालवायचा याची व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. प्रश्न क्रमांक नऊ आहे, काय सांगितलेलं आहे बघा, आलेखाचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. खालील आलेखामध्ये मोबाईल सेवा पुरवणाऱ्या कंपन्या व त्यांची सेवा वापरणाऱ्या ग्राहकांची संख्या दिलेली आहे. ठीक आहे, म्हणजे इकडं आहे आपल्या ग्राहकांची संख्या आणि इकडं मोबाईल सेवा पुरवणाऱ्या कंपन्या आहेत. ठीक आहे, एक एक प्रश्न बघूया आपण. सर्वाधिक ग्राहक कोणत्या कंपनीचे आहेत? आता सगळ्यात मोठं कोण आहे बघा इथं, तर सी, म्हणून इथं काय असणार आहे, सी कंपनी. कंपनी बी आणि कंपनी डी यांच्या एकूण ग्राहकांची संख्या कोणत्या कंपनीच्या ग्राहकांएवढी आहे? आता इथं बघा बी कंपनीची किती आहे बघा इथं दहा आणि दुसरी डी सांगितली होती, डी ची किती पंधरा, दोघांची बेरीज केली तर पंचवीस आली. पंचवीस कशाची आहे आताच बघितलं आपण, सी ची आहे, म्हणजे इथे काय येणार आहे उत्तर, सी येणार आहे, बरोबर. कंपनी ए चे ग्राहक किती आहेत? ए चे ग्राहक किती आहेत बघा, वीस आहेत, त्यामुळे इथं काय येणार आहे उत्तर, वीस येणार आहे. कंपनी बी चे ग्राहक सी च्या ग्राहकांपेक्षा कितीने कमी आहेत? आता बी चे ग्राहक किती आहेत इथं दहा आहेत, बरोबर आहे. आणि सी चे ग्राहक किती आहेत बघा इथं पंचवीस आहेत, म्हणजे वजाबाकी केली किती राहिले आपले, पंधरा राहिले, म्हणजे उत्तर किती असणार आहे या ठिकाणी, पंधरा उत्तर असणार आहे. ठीक आहे. खाली दिलेली उदाहरणे सोडवा असं आपल्याला सांगितले आहे. सममित अक्ष काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आपण काय करू शकतो, या दोन ठिकाणी अक्ष या ठिकाणी काढू शकतो. पुढचा प्रश्न आहे ब, काय सांगितलंय बघा, रेषा यल सममित अक्ष होईल अशा प्रकारे सममित आकृती पूर्ण करा. आणि या ठिकाणी आपण काय केलेले बघा, आकृती तयार केलेली आहे. ठीक आहे. प्रश्न अकरावा काय सांगितलेला आहे, खाली दिलेली उदाहरणे सोडवा असं आपल्याला सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे बघा, दोन तीन चार नऊ या सर्व संख्यांनी विभाज्य असलेल्या योग्य संख्येसमोर टिक अशी खूण करा असं आपल्याला सांगितलेलं आहे. आता विभाज्य असलेल्या म्हणजे काय, इथं आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत आणि या चारही पर्यायापैकी कोणत्या संख्येला या चारही संख्येनी भाग जातो, तर आपण कसोट्या जर वापरल्या तर अठराशे बहात्तर या संख्येला काय होतं तर दोन तीन चार आणि नऊ या संख्येनी भाग जातो, म्हणून पर्याय क्रमांक चार हा काय आहे आपला बरोबर पर्याय आहे. ठीक आहे.
आणि सगळ्यात शेवटचा प्रश्न आहे आपला मसावी काढा. काय सांगितलेलं आहे तर छत्तीस आणि चोपन्नचा मसावी काढायचा आहे. आता या दोघांचे एकत्र अवयव काढून घेतले तर बघा इथं बे के बे, बे अट्टी सोळा, बे दोन्ही चार, बे साती चौदा, तीनने भाग जातो तीन संग अठरा, तीन नव्वे सत्तावीस आले. ठीक आहे, तीननी भाग घालवला तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ आले. ओके, आता याच्या पुढे भाग जातो का? नाही जात. आता जे सामायिक अवयव असतात ते म्हणजेच आपले काय असतात, त्यांचा गुणाकार म्हणजेच मसावी असतो. म्हणून मसावी बरोबर काय आले इथं दोन गुणिले तीन गुणिले तीन बरोबर किती आले बघा, तीन दोन्ही सहा आणि साइन त्रिक अठरा आलेला आहे. म्हणजे याचं उत्तर काय असणार आहे, अठरा हे उत्तर असणार आहे. या ठिकाणी आपला हा पेपर संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आणि त्याचप्रमाणे इयत्ता सहावीचेही आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओही तुम्ही बघू शकता. धन्यवाद.